मित्रांनो, झी मराठीवरील Navari Mile Hitala la मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. Navari Mile Hitala la मालिका बंद होणार असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले. या दरम्यानच Navari Mile Hitala la मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती देवमाणूस दोन ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. देवमाणूस दोन या मालिकेमुळे सर्वांना असं वाटायचं की Navari Mile Hitala la ही मालिका बंद होणार आहे, परंतु देवमाणूस दोन या मालिकेचा टाइम हा आता समोर आलेला आहे. देवमाणूस दोन ही मालिका रात्री दहा वाजता लागणार आहे. त्यामुळे देवमाणूस दोन या कार्यक्रमाच्या येण्याने चल भावा सिटीत हा कार्यक्रम बंद होणार आहे. तसेच Navari Mile Hitala la ही मालिका अकरा वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळे Navari Mile Hitala la मालिका ही अशीच सुरू राहू शकते. दरम्यान Navari Mile Hitala la मालिका बंद होत असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले. आमची मालिका बंद करू नका असं ते म्हणायचे. या दरम्यानच झी मराठी या वाहिनीने देवमाणूस दोन या कार्यक्रमाची वेळ जाहीर केल्यामुळे आता मालिकेचे प्रेक्षक मात्र खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही Navari Mile Hitala la मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.